I M A Akola नेहमीच नागरिकांना आरोग्यविषयक माहिती देऊन व आपल्या विविध उपक्रमांद्वारे समाजातील सर्वांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी सतत प्रयत्नशील असते. काही रोगांविषयी नागरिकांच्या मनात भीती अथवा गैरसमज असतात, जसे की एड्स. आम्ही आपणास माहिती देऊ इच्छितो की एड्स हा एच आय व्ही विषाणूमुळे होणारा आजार आहे. हा आजार शरीराची रोगप्रतिकार शक्ती कमी करून विविध संसर्गांना बळी पडण्याची शक्यता वाढवतो. एच आय व्ही संसर्ग स्पर्श, अन्न, पाणी किंवा एकत्र राहण्याने होत नाही, हा गैरसमज दूर करणे अत्यंत गरजेचे आहे. सुरक्षित व्यवहार, स्वच्छ सुईचा वापर, स्क्रीनिंग व उपचार यामुळे एच आय व्हीवर नियंत्रण ठेवणे शक्य आहे. वेळेत चाचणी करून योग्य औषधोपचार घेतल्यास एच आय व्ही बरोबर आरोग्यपूर्ण आयुष्य जगता येते. जागतिक एड्स दिनाचे औचित्य साधून नागरिकांची आरोग्यविषयी जनजागृती करून त्यांनी आपले आरोग्य निरोगी राखावे व नागरिकांच्या मनातील एच आय व्ही आजाराबाबत असलेली भीती व गैरसमज दूर व्हावे याकरिता I M A Akola आणि जिल्हा सार्वजनिक आरोग्य विभाग, जिल्हा पोलीस विभाग, रोटरी क्लब, मारवाडी युवा मंच तथा महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था यांच्या वतीने रविवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता जिल्हा सामान्य रुग्णालय अकोला येथून भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीचा फ्लाइंग ऑफ माननीय जिल्हाधिकारी सौ वर्षा मीना मॅडम तसेच अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या हस्ते होणार आहे. या उपक्रमात शहरातील सहाशे ते सातशे शालेय विद्यार्थी उत्साहाने सहभागी होणार आहेत. रॅलीचा मार्ग जी एम सी सरकारी बगीचा, माणिक टॉकीज रोड, अग्रसेन चौक, दुर्गा चौक, I M A hall road, Nehru park चौक फ्लायओव्हरवरून पोलीस मुख्यालय, निमवाडी, सरकारी बगीचा मार्गे नंतर जी एम सी असा राहील. या रॅलीचे समापन जिल्हा सामान्य रुग्णालय अकोला येथे होणार आहे. सायकल रॅली ही आठ किलोमीटर अंतराची असून यामध्ये भाग घेणाऱ्या सर्वांना पदक तथा प्रमाणपत्र यांचे वितरण करण्यात येईल. तरी कृपया सर्वांनी आपले नाव या रॅलीकरिता I M A Akola येथे नोंदवावे. नोंदणी ही आवश्यक तथा निःशुल्क राहील. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आरोग्य जनजागृती मोहिमेला पाठिंबा द्यावा, असे आवाहन अकोला वतीने I am एचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कुमार सोमाणी, सचिव डॉक्टर प्रदीप अग्रवाल, कोषाध्यक्ष डॉक्टर गोविंद खंडेलवाल व प्रकल्प प्रमुख डॉक्टर किशोर पाचकोर यांच्या वतीने करण्यात आले आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.